WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
नवसाची घोडी त्यात पोरांच्या खोडी, पांजरपोळेचे दुर्लक्ष, लॅन्डलाईन बंद. विज्ञानयुगातही आज अध्यात्माला तितकेच अनन्यसाधारण महत्व आहे. म्हणूनच जिथे विज्ञान संपतं तिथं अध्यात्म सुरू होतं असं म्हटलं जातं. गॉड, खुदा, अल्लाह, प्रभू, परमेश्वर ही त्याचीच रुपे. ज्या वेळेला अपेक्षित इच्छापूर्ती होत नाही त्यावेळी मात्र अध्यात्माचे अवडंबरात रूपांतर होते आणि नवसासाठी कसाही काहीही प्रकार केला जातो. जोतिबाकडे नवस मागणाऱ्या भक्तांकडून हल्ली नवस फेडताना घोड्याचं शिंगरू दान करण्याच्या प्रथा वाढीस लागली आहे. जोतिबा मंदिराच्या परिसरात हे शिंगरू सोडलं जातं आणि इथूनच त्याच्या हालअपेष्टांना सुरुवात होते. नवसाचं शिंगरू असल्यानं त्याला कुणीही पाळत नाही. गवताच्या शोधार्थात असे कित्येक शिंगरू परिसरात भटकताना आढळतात. कधी ग्रामीण भागात तर कधी शहरातही अशा शिंगरूंची संख्या वाढताना दिसत आहे. काही ठिकाणी शिंगरूचे रूपांतर घोड्यात झालेले दिसून येते. मात्र अशा घोड्यांना कुणीही चालक अथवा मालक नसल्याने लहान मुलांच्या खेळण्यासाठी ही घोडी आणि शिंगरू आता उपलब्ध झालेले आहेत. सध्या सुट्टीचा हंगाम असल्याने बच्चे कंपनी बिनधास्तपणे अशा शिंगरूवर घोडसवारी करताना दिसून येत आहेत. यासाठी कोल्हापूरच्या पांजरपोळ व्यवस्थापनाने अधिक सजग होणे गरजेचे आहे असे सर्वसामान्यांचे मत आहे. एखाद्या प्राण्यास पांजरपोळ येथे स्थलांतरित करावेसे वाटल्यास त्यांच्या दूरध्वनीवरती प्रतिसाद मिळत नसल्याची सार्वत्रिक तक्रार आहे. अशा शिंगरू अथवा घोड्यांना भूतदया दाखवून त्यांच्या निवाऱ्याची आणि चाऱ्याची सोय करून रक्षण करण्याची मागणी भक्ताकडून केली जात आहे. WARANA NEWSसाठी सुषमा निकम, सातवे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.